नमस्कार मित्रांनो, हा जो मळा दिसतोय ना, या मळ्यातून आम्ही, माझी आई, बहिणी आमच्या मामाच्या घरी लवकर पोहोचावं यासाठी शॉर्टकटने जायचो. जाता येता कधीतरी आईला कोणीतरी याच मळ्यातील केवड्याच्या बनातील फुले द्यायचे. मित्रांनो, माझी आई खुशीने केसात केवडा घालायची आणि आम्हीही मग केवडा घालायचो. काटेरी बनातील त्या केवड्याचे फूल स्वतःच्या हाताने काढण्याचे कितीतरी वर्षांचे स्वप्न माझ्या मनात होते आणि आज ते स्वप्न पूर्ण होते. कठोर परिश्रम करत काट्याकुट्यांचा मार्ग पार करत सुगंधी फूल काढणे यासारखा आनंद म्हणजे स्वर्ग सुखाची परिसीमा. मित्रांनो, तुम्हाला केवडा हा माहीतच असेल, परंतु केतकी आणि केवडा आपल्याला कधीकधी कळतच नाही की केवडा कोणाला म्हणतात आणि केतकी कोणाला म्हणतात. तर पांढऱ्या रंगाच्या फुलाला केवडा म्हणतात आणि पिवळ्या रंगाच्या फुलाला केतकी म्हणतात. केवड्याचे आयुर्वेदिक खूप फायदे आहेत. तर बघा, केवढ्याच्या फुलापासून केवडा जल किंवा केवडा तेल बनवण्यात येतं. याचा सुगंध मनाला एक प्रकारची शांतता देतो. त्याचा पुढचा असा फायदा आहे की केवड्याच्या पानांमध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे कोणतेही आजार लगेच होत नाहीत. याचा काढा रोज प्यायल्यास रोगमुक्त आपण राहू शकतो. केवड्याचे तेल डोकं दुखत असल्यास डोकेदुखी लगेच बंद होते. डोक्यावर किंवा इतर ठिकाणी झालेल्या गाठींवर तेलाने मालिश केल्यास गाठी काही दिवसांनी नाहीशा होतात. केवड्याच्या पानांचा उपयोग हा खाज, कुष्ठरोग, ल्युकोडर्मासारख्या आजारांवर होतो. यासाठी केवड्याची पानं वाटून याचा लेप त्वचेवर लावावा.